मित्रांनो, शेअर बाजार एक रंगमंच आहे. इथे दररोज लाखो खेळाडू उतरतात. कोणी जिंकतो, कोणी हरतो. पण या खेळाचा खरा हिरो कोण? तो जो Risk Management समजतो. निफ्टीचा हा खेळ कधी हिरव्या कॅन्डल्सनी आनंद देतो, तर कधी लाल कॅन्डल्सनी हृदय धडधडवतो. मनाचं गणित, नशिबाचा मेळ आणि मधोमध एकच सत्य: रिस्क नसेल तर रिटर्न नाही, पण रिस्क कंट्रोल केला तरच टिकाव लागतो. आज आपण एका कथेतून आणि एका गाण्यातून बाजाराचं खरं रहस्य समजून घेणार आहोत. ही कथा आहे शिस्तीची, संयमाची आणि रिस्क मॅनेजमेंटची. कारण ट्रेडिंग म्हणजे फक्त नशिबाचा खेळ नाही, तो आहे कंट्रोल आणि कॉन्फिडन्सचा प्रवास. चला तर मग सुरू करूया हा प्रवास निफ्टीच्या दुनियेतून, रिस्क मॅनेजमेंटच्या कहाणीतून.
सकाळी उठतो, मार्केट उघडत, चार्ट समोर मन गुंतता. कॅन्डल हिरवी, आनंद झिरपत, लाल दिसली तर हृदय थरथरत. निफ्टीचा खेळ रे, निफ्टीचा खेळ, मनाचं गणित, नशिबाचा मेळ. खाली वर खाली वर झोका हा चालतो. निफ्टीचा खेळ रे, कधी हसवतो. ट्रेंड लाईन्स आखतो, ब्रेक आउट पाहतो, सपोर्ट तुटला की घाम गळतो. जगभरच्या बातम्या डोक्यात वाजतात, मार्जिन कॉलचे स्वप्न त्रास देतात. निफ्टीचा खेळ रे, निफ्टीचा खेळ, मनाचं गणित, नशिबाचा मेळ. खाली वर खाली वर झोका हा चालतो. निफ्टीचा खेळ रे, कधी हसवतो. लॉटचे आकडे काळजाला भिडतात, एफ च्या सापळ्यात हात जळतात. पण रिस्क घेतल्याशिवाय काय जिंकणार? निफ्टीच्या दुनियेत हाच विचार. निफ्टीचा खेळ रे, निफ्टीचा खेळ, मनाचं गणित, नशिबाचा मेळ. खाली वर खाली वर झोका हा चालतो. निफ्टीचा खेळ रे, कधी हसवतो.
सकाळचे दहा वाजले होते. खोलीत लॅपटॉप उघडून सिद्धार्थ शेअर मार्केटचे चार्ट्स बघत बसला होता. बाहेर वादळासारखा पाऊस कोसळत होता, पण त्याच्या मनातलं वादळ आणखी मोठं होतं. हा ट्रेड घ्यायचा की नाही? निफ्टी एकोणीस हजार आठशेवर थांबली होती. आजूबाजूचे लोक, मित्र, फोरम्स सगळे ओरडत होते, घसरेल, घसरेल, आत्ता विकून टाक. पण सिद्धार्थ शांत होता. त्याने खोल श्वास घेतला. जे मी शिकलोय त्यावर विश्वास ठेवतो, भीतीवर नाही. त्याने क्लिक केला, बाय. दोन दिवस तणावात गेले. निफ्टी हल्लीच नाही. त्याच्या डोक्यात विचार सुरू होता, चुकीचा निर्णय तर नाही घेतला? रात्रभर त्याला झोपही येईना. पण तिसऱ्या दिवशी सकाळी निफ्टी झपाट्यानं वर जाऊ लागली. एकोणीस हजार नऊशे, वीस हजार, वीस हजार दोनशे. सिद्धार्थचे डोळे चमकले. तो खुर्चीतून उठून उभा राहिला. हात पसरले. हो, हेच ते क्षण, माझा पहिला मोठा विजय. त्याने नफा बुक केला. स्क्रीनवर हिरवा आकडा चमकत होता आणि आतून एक आवाज आला, हे फक्त पैशाचं नव्हे, तर आत्मविश्वासाचं यश आहे. त्या दिवसापासून सिद्धार्थसाठी ट्रेडिंग केवळ व्यवसाय नव्हता, तर एक प्रवास झाला. प्रवास भीतीवर विजय मिळवण्याचा, संयम पाळण्याचा. त्या एका निफ्टीच्या ट्रेडनं त्याला शिकवलं, डिसिप्लिन हीच खरी ताकद आहे. भीती आणि लोभ दोन्ही टाळायला हवेत आणि संयम ठेवल्यास यश नक्कीच मिळतं.